नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. फायनली आपल्या यूट्यूब चॅनलचं सिल्वर प्ले बटन आलेलं आहे. जस्ट रिसीव केलं आहे मी. आता हे आपण ओपन करून बघू. याचं मी अनबॉक्सिंग करत आहे आणि तुमच्याबरोबर मी हा व्हिडिओ शेअर करत आहे. तर बघा, व्हिडिओ संपूर्ण बघा.
आता सिल्वर घेऊन आले बा, आता गोल्ड घेऊन ये.
आज फायनली आपल्याकडे आपल्या यूट्यूब चॅनलचं सिल्वर प्ले बटन आलेलं आहे. हे मला 2 तारखेला रिसीव्ह होणार होतं, म्हणजेच उद्या रिसीव्ह होणार होतं, पण ते आजच रिसीव्ह झालं. तर आज आपण याचं अनबॉक्सिंग करणार आहोतच. आणि बघा, हे जे सिल्वर प्ले बटन मला मिळालेलं आहे हे तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळे आणि तुमच्या सर्वांच्या मदतीने मिळालेलं आहे. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या कृपेमुळे देखील मिळालेलं आहे, कारण त्यांच्यामुळेच माझी प्रगती ह्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप झालेली आहे. जशी मी ती सेवा चालू केलेली आहे तशी तशी माझी या यूट्यूब चॅनलमध्ये भरपूर अशी प्रगती झालेली आहे. तर आमच्या घरातले सर्वजण मला यूट्यूब चॅनलसाठी सपोर्ट देखील करतात, मुलं देखील तेवढे सपोर्ट करतात आणि तुमचा देखील मला तेवढाच सपोर्ट आहे. तर आपण आज याचं अनबॉक्सिंग बघणार आहोत. आपण आता याचं अनबॉक्सिंग करूया. मी पण बघते आणि तुम्ही पण बघा. जर का तुम्ही माझा हा व्हिडिओ बघत असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर आपल्या चॅनेलवर ज्यावेळेस 1 लॅक सबस्क्रायबर कंप्लीट होतात त्यावेळेस आपल्याला हे सिल्वर प्ले बटन मिळत असतं. तर आपल्याला हे सिल्वर प्ले जे बटन आहे हे आपल्याला USवरनं येत असतं. त्याच्या पण काहीतरी प्रोसेस असते त्याची. आपल्याला पहिल्यांदा ॲप्लिकेशन करायचं असतं, त्यानंतर आपली KYC केली जाते. ज्यावेळेस हे इंडियामध्ये येतं त्यावेळेस आपली KYC केली जाते. तर पहा, आपलं हे सिल्वर प्ले बटन, यावर आपल्या चॅनलचं नाव असतं. तर खरंच खूप छान वाटतंय.
तर खरंच खूप छान वाटतंय आज हे सिल्वर प्ले बटन आलं, त्यामुळे खरंच खूप आनंद मला सुद्धा झालेला आहे. खरंच खूप छान वाटतंय मला हे सिल्वर प्ले बटन रिसीव्ह करून. तर याबद्दल पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
इथे तुम्ही काय पोहोचतो धर, इथे इथे तू धर तुझ्या आता इथं थांब. मग तुला गिफ्ट भेटलं ना, तू यायला पाहिजे.
मम्मीचं चॅनल आहे.
आहे का नाही? तुमचं नाव टाका, नंबर लिहा.